आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. विश्वरूप हेल्थकेअर हॉस्पिटल रुग्णांना अल्पदरात सुविधा देणार: डॉ.विवेक सिंग. पेण तालुक्यातील सर्वसामान्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी आणि रुग्णांना अल्पदरात सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी पेण शहरात रविराज फार्म हाऊसच्या बाजूला सुसज्ज असे विश्वरूप हेल्थकेअर हॉस्पिटलचे शुभारंभ झाले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी उद्योजक जयम म्हात्रे, कामगार नेते महेंद्र घरत, स्वर्गीय दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील व अभय पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, DYSP Jalinder Nalkul, DYSP Shivaji Phadtare, police निरीक्षक संदीप बागुल, विनोद चव्हाण, नरेश गावण, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच डॉक्टर व मेडिकल क्षेत्रातील मंडळी तसेच डॉक्टर विवेक सिंग यांचे नातेवाईक आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वरूप हॉस्पिटलचा शुभारंभ होत आहे आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून पेण तालुक्यातील सर्वसामान्यांना सर्वात स्वस्त दरात उच्च दर्जाचे उपचार भेटायला पाहिजे या उद्देशाने हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली असल्याचे डॉक्टर विवेक सिंग यांनी सांगितले. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.